देश विदेशातील घटना घडामोडी आपल्यापर्यंत पोहोचवीत असलेले एकमेव अग्रगण्य news channel.
D P A news Marathi, शोध सत्य बातमीचा.
निष्ठावंत कार्यकर्त्यांनी अपेक्षा ठेवणे स्वाभाविक आहे. रिपाईमध्ये कार्यकर्त्यांची मोठी फळी आहे. इतर पक्षाला कार्यकर्ते मिळत नाही, मात्र रिपाईचे कार्यकर्ते आम्हाला सळो का पळो करून सोडतात. पॅंथर चळवळीपासून कार्यकर्ते आमच्यासोबत आहे. तुलनेत महाविकास आघाडीकडे कार्यकर्ते शिल्लक नसल्याचा टोला रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडियाचे अध्यक्ष तथा केंद्रीय मंत्री रामदास आठवले यांनी लावला. सातपूर येथील एका हॉटेलमध्ये आयोजित केलेल्या उत्तर महाराष्ट्र प्रमुख पदाधिकाऱ्यांच्या संवाद मेळाव्यात ते बोलत होते. महायुतीचा घटक पक्ष असलेल्या रिपाईला सत्तेत स्थान मिळावे अशी मागणी सातत्याने आठवले यांच्याकडून केली जात असून तोच धागा पकडत त्यांनी निष्ठावंत कार्यकर्त्यांचा योग्य सन्मान राखण्याची गरज असल्याचे सांगताना निष्ठावंतांना संधी देणार असल्याचे संकेत दिले. यावेळी त्यांनी नाशिक येथे दोन मार्च दोन हजार पंचवीस रोजी होणाऱ्या धम्म परिषदेसाठी कार्यकर्त्यांनी कामाला लागण्याचे आवाहनही केले. या धम्म परिषदेसाठी बौद्ध धर्मगुरू दलाई लामा यांच्यासह जगभरातील चाळीस ते पन्नास बौद्ध भिक्खू उपस्थित राहणार आहेत.
आता मला मिळालेलं आहे आणि आता अनेक कार्यकर्त्यांना काहीतरी मिळणार आहे, प्रकाश लोंढेला काहीतरी मिळणार आहे. तर अशा पद्धतीनं मिळेल, काहीतरी मिळेल. मी पुन्हा येईन म्हणण्यापेक्षा मी येईन असं म्हणा. येईन, आज नाही तर उद्या मी येईन. मी एक दिवस येईन आणि आलो तरी मी लवकर निघून जाईन. तर ठीक आहे, सांगायचं उद्देश एवढाच आहे की कार्यकर्ते राब राब राबतात, आपल्या कुटुंबाकडे दुर्लक्ष करून ते पक्षाकडे लक्ष ठेवत असतात. आणि प्रकाश हा तर तसा अत्यंत ऍक्टिव्ह असणारा कार्यकर्ता आहे. ज्या ज्या वेळेला मी नाशिकमध्ये येतो तेव्हा मला दिसत असतो निळं निळं आकाश, तर माझ्या बाजूला उभा असतो लोंढे प्रकाश. त्याचं काम तर आहे फार झकास, त्याचं काम तर आहे फार झकास, म्हणूनच आज तुम्हाला दिसते आहे महाविकास आघाडी भकास. तर आपण सगळ्यांनी सगळ्यांनी कामाला लागायचं. मला रात्री राजस्थानला जायचं आहे.
मी उत्तर महाराष्ट्र अध्यक्ष मागितलं नाही. आता मात्र मला वाटतं माझ्या व्यतिरिक्त कोणाचाच प्रेम नाही, कोणाचाच नाही. मातकर साहेब सुद्धा मला अभिमान आहे त्याचा. दोन नावाला गेल्या टायमाला राजाभाऊ सरेद होता, मी सांगितलं सर, सोलापूर कोल्हापूरचं अधिवेशन तर आम्ही प्रचंड ताकद नेली, आर्थिक बाबतीत चालवली, तरी स्वागत केलं. दुसरं नाव मातेकर साहेबांचा आला, अभिमान वाटला, कारण वयाने आमच्या ज्येष्ठ अभ्यासू माणूस, जरी त्यांचा नसून नसले पण लिडरच्या चळवळीमध्ये आलेले मातेकर साहेब त्याच ताकदीनं रिपब्लिकन पक्षाचा बुलंद आवाज झाला. आम्ही विरोध केला नाही अजिबात. आता मात्र आता मात्र विरोध करणारे माझ्या व्यतिरिक्त सीमाताईंच्या मुलगी आहे, सीमाताईची मुलगी, आमदार सीमाताईची मुलगी आली, मी त्यांनाही बोलायची इच्छा होती. हम है पैंथर वाले खेले हैं जान पर, हम है पैंथर वाले खेले हैं जान पर, धब्बा नहीं लगने दिया, धब्बा नहीं लगने दिया रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडिया और नीले निशान पर. मला जास्त बोलायचं नाही, पण धम्म परिषद साहेब आपण घोषणा केली, मी दोन मिनिटं सांगतो. धम्म परिषदेची घोषणा केली, गोल क्लब गोल क्लब कोणाची कोणाची ताकद नाही, इलेक्शन मध्ये सुद्धा झाले नाही आणि आपण लॉन्च घेण्याची तयारी केली. मी पत्र ऑलरेडी दिलंय, दीड लाख रुपये त्याच्या डिपॉझिट सहितची तयारी आहे. मी परत एकदा जोरदार टाळ्या त्यांचं स्वागत करो. आणि सीमाताईंनी अपेक्षा केली का मी शपथविधीत आहे, माझी मुलगी पाठवते, तिला दोन मिनिटं बोलण्याची संधी द्या. साहेब म्हणते तर मी संधी देईन, परंतु परत साहेबांना पंतप्रधानावर जायचंय. मला देशाचा पंतप्रधानाचा अभिमान वाटतो, पण त्यापेक्षा मला आठवले साहेबांचा अभिमान वाटतो. आठवले साहेबांच्या समोर एका देशाचा पंतप्रधान जेव्हा प्रकाश लोंढेला विचारतो ना, अरे तुझ्या हाताला काय लागलं, काळजी घे, तर देशाचा पंतप्रधान सहज नाही झाला, सहज नाही झालं. उभ्या महाराष्ट्राच्या भाजपच्या पदाधिकाऱ्यांनी कार्यकर्त्यांनी सांगितलं.
बंगल्यापर्यंत जो एकनिष्ठ राहिलेला आहे, चळवळीमध्ये त्यांचं साम दाम दंड भेद, money power, mass power, muscle power हे ज्याच्याकडे आहे, ज्यांनी राजकारणाच्या पटलावर सभा गाजवलेल्या आहे, कार्यकर्त्यांच्या तळागाळातील कार्यकर्त्यांचा विचार केला आहे आणि ज्यावेळेस तो व्यक्ती कुठल्या अन्य राजकीय पटलावर ज्यावेळेस उभा राहतो तर चांगल्या चांगल्या राज्यकर्त्यांना घाम फुटतो, असा नेता आपल्याला पाहिजे आहे पुढील राजकारणामध्ये. कारण मित्रांनो, आधुनिककडे वातावरण बदलत आहे, राजकीय समीकरण बदलत आहे, त्याच्यासाठी डॅशिंग कार्यकर्त्यांसाठी काहीही करणारा नेता आज आपल्याला या महाराष्ट्राच्या राजकारणामध्ये आहे. आज मला आनंद झाला की आठवले साहेबांनी पत्रकार परिषदेमध्ये आदरणीय माझे गुरुवर्य प्रकाशजी लोंढे साहेबांचं नाव त्या ठिकाणी समाविष्ट करून घेतलं. मित्रांनो, जेव्हा बाबासाहेबांचं स्वप्न जर आपल्याला साकार करायचं असेल तर लोंढे साहेबांसारखे नेते आपल्याला लाभले पाहिजे. तेव्हा.
असतील, ती सर्व मंडळी जे गेले ते सर्व लोक आज विश्वनाथ काळे असतील, ही सर्व मंडळी दलित पॅन्थरच्या चळवळीपासून काम करतात.
प्रकाशजी लोंढे आज जिल्ह्याचा आणि महाराष्ट्र महाराष्ट्राचं नेतृत्व करतात, पण महाराष्ट्राच्या राजकारणामध्ये रिपब्लिकन पक्षाचं राजकारण करण्याची संधी आम्हाला मिळाली नाही, हे आमची शोकांतिका आहे. आम्हाला माहिती आहे साहेबांना, साहेबांसमोर प्रश्न आहे, कितीतरी लोकांना शंभर हजारो लोक त्यांच्या पुढे आहेत. तालुका अध्यक्षापासून जिल्हा अध्यक्षापासून राज्य कमिटी राष्ट्रीय कमिटीपासून सर्वजण काहीतरी सत्ता मागतात, मंत्रिपद मागतात, त्यामुळे त्यांना देण्याचं नाही. पण आम्हाला खात्री आहे, आम्हाला विश्वास आहे, साहेब कोणाला विषय कोणाला काय करणार, न्याय देणार हे ते त्यांच्या डोक्यात असतं. ते काय आम्ही काय कोणाकडे मागत नाही आणि आम्ही साहेबांकडे काही मागत नाही, दिलंच पाहिजे असं काही नाही. हा द्यावं, कोणालाही पण द्यावं. आम्ही एकाला जरी मिळालं उत्तर महाराष्ट्रातल्या काही सत्ता, आम्ही सगळे नाही. उत्तर महाराष्ट्राच्या कार्यकर्त्याला योग्य ती संधी द्यावी अशी या कार्यक्रमाच्या निमित्तानं म्हणतो. हा स्नेह आहे, हा संवाद आहे. तुमच्याशी संवाद करण्याचा उद्देश एवढाच आहे.
या प्रसंगी माजी राज्यमंत्री अविनाश महातेकर, रिपाईचे उत्तर महाराष्ट्र प्रमुख प्रकाश लोंढे, भंते सुगंध, ज्येष्ठ नेते गौतम सोनवणे, माजी नगरसेविका दीक्षा लोंढे, दीपक लोंढे, पी एल ग्रुपचे संस्थापक अध्यक्ष भूषण लोंढे, समाधान जगताप, सिद्धार्थ कासारे, विजय वाघचौरे, श्रीकांत भालेराव, बी के बर्वे, चंद्रशेखर कांबळे आदी उपस्थित होते. सूत्रसंचालन भारत निकम यांनी केले. या कार्यकर्ते पदाधिकारी उपस्थित होते. सातपूरच्या पी एल व्ही डी त्या ठिकाणी केंद्रीय मंत्री रामदास आठवले यांना पॅथरची मूर्ती देऊन सत्कार करण्यात उत्तर महाराष्ट्रासह जिल्हाध्यक्ष मनपा माजी सभापती प्रकाश लोंढे, गौतम सोनवणे, सिद्धार्थ कासारे, विजय वाघचौरे, भारत निकम आदी मान्यवरांनी सत्कार करून रामदासजी आठवले यांचा गौरव केला. D P A news bureau report, Nashik.
ताज्या घडामोडी व अपडेट जाणून घेण्यासाठी आताच डी पी ए न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन क्लिक करायला विसरू नका.